ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील सुपा येथील हॉटेल इन्स्पायर या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक या पदावरती पदोन्नती झाल्याबद्दल श्री गणेश इंगळे साहेब यांचा नगर पारनेर तालुक्याचे आमदार श्री काशीनाथ दाते सर यांच्या शुभहस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी पारनेर तालुक्यामधनं तसेच नगर तालुक्यामधनं देखील DYSP Ganesh Ingale यांचा सत्कार करण्यासाठी त्यांना शिकवणारे शिक्षक तसेच त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या ठिकाणी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर पारनेर विधानसभा मतदारसंघामधील लोकप्रिय आमदार काशीनाथ दाते सर हे होते. कार्यक्रमामध्ये काही वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त करताना DYSP Ganesh Ingale यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमाचं आयोजन श्री कैलास शेठ शंकर कोठावळे तसेच श्री डॉक्टर प्रदीप काशीनाथ दाते, श्री नंदकिशोर भाऊसाहेब खामकर यांनी केलं होतं.
आम्ही वडगाव सावताळ ग्रामपंचायत समोर आमच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे गाजदीपूर रस्त्याचा प्रश्न मार्गी लागावा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि दुसरा एक शेतकऱ्यांच्या दररोजच्या त्यांच्या निगडीत असणारा विषय सगळ्यात महत्त्वाचा. शेतकऱ्यांना इथं वडगाव सावताळ आणि गाजदीपूरला लाईटच नसते. हे दोन्ही वडगाव सावताळ आणि गाजदीपूर हे दोन्ही शेवटच्या टोकाला आहेत. तिथं लाईटचा कधी भरपूर एवढा प्रॉब्लेम येतो की शेतकरी इथले हैराण झाले. तर आमचं जोपर्यंत हे नवीन टाकळी ढोकेश्वरपासून वडगाव सावताळपर्यंत नवीन लाईटची लाईन चालू होत नाही आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही, तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारे उपोषण सोडणार नाही. शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावा. उद्यापासून उपोषणाची तीव्रता वाढवण्यात येईल.
नमस्कार, मी सागर रुडी बकरगड, मौजे गाजदीपूरचा रहिवासी. आमचे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच संजय शेठ रोकडे यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज गाजदीपूर ग्रामस्थ इथं जमलेलो आहोत. तर त्याच्यातले काही ठळक मुद्दे, तर गाजदीपूरच्या रस्त्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागावा, त्यासाठी वन विभागाची परमिशन गावकऱ्यांनी प्रयत्न करून परमिशन आणलेली आहे. त्याच्यावरती निधी टाकून त्या रस्त्याचे काम मार्गी लागावं यासाठी उपोषण इथं करत आहेत. त्यांना पण आम्ही म्हणजे पाठिंबा दिलेला आहे. रस्त्याची एवढी दयनीय परिस्थिती आहे की भारत ज्यावेळेस स्वतंत्र झाला तेव्हापासून तर आत्तापर्यंत गाजदीपूर या गावासाठी साधा मुर्मीकरणसुद्धा टोटल पूर्ण रस्ता नाही आहे. तो म्हणजे कंप्लीट एक 77-78 वर्ष झाले असतील तेव्हापासून गावची अशी परिस्थिती का त्यांना जर इकडं जर मूलभूत जर गरजा घ्यायच्या असेल, समजा आरोग्यासाठी, शिक्षणासाठी कोणतंही काम जर आलं, समजा तालुक्याचं कोणतंही काम जर आलं तर त्यांना एकदम नाही का असा एकदम असा गटरांचा रस्ता, सगळ्या याचा रस्ता, म्हणजे असा रस्ता शोधित शोधित वडगावपर्यंत येऊन मग रस्त्याने जावं लागतंय. असा रस्ता कोणताही असा रस्ताच नाही आहे मूलभूत का त्या ठिकाणी जाणं येणं होईल व असा. त्याच्यामुळं आमच्या तालुक्याच्या प्रतिनिधींनी, जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी त्यांनी या उपोषणाचं दखल घेऊन या रस्त्याचं किंवा काही आज जेवढ्या मागण्या आहेत त्याची योग्य दखल घ्यावी ही नम्र विनंती.
नमस्कार, मी भाऊसाहेब तबाजी खामकर, गाजदीपूर. कारण माझं सर्व क्षेत्र गाजदीपूरमध्ये, राहायला मी वडगावमध्ये, परंतु साधारणतः अनेक वर्षापासून दळणवळणाचा आणि आरोग्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न गाजदीपूरच्या बाबतीमध्ये आहे. आत्तापर्यंत अनेक लोकप्रतिनिधी या जिल्ह्यातून आपल्या तालुक्यात मतदारसंघातून निवडून गेले, परंतु अद्यापर्यंत म्हणावं असे काही यश या गाजदीपूरवासियांना मिळालेलं नाही. विशेष करून आमचे ग्रामीण ते आदिवासी भागातले, विशेष करून भिल्ला आणि धनगर समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची शाळा सातवी, सहावी, सातवी झाली की त्याच्यानंतर कुठं पाठवायचं हा पहिला प्रश्न येतो आणि मग कुठंतरी आश्रमशाळेमध्ये त्यांना नेऊन सोडावं लागतं आणि कुठंतरी बाहेर जायचं म्हणलं तर रस्त्याची व्यवस्था नाही. त्या त्यांचं आरोग्याच्या बाबतीमध्ये जर समजा एखाद्या डिलिव्हरी केस असेल, अचानक जर समजा प्रॉब्लेम आला तर पावसाळ्यामध्ये गाडीसुद्धा बाहेर निघत नाही. अशा दलदलीच्या याच्यामधून अनेक वर्षे या गाझीपूरवाल्यांनी आपलं त्या ठिकाणी जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि म्हणून मी शासनाला एक विनंती करेल की काही शक्यतो तुम्ही 200-400 मीटर देण्याच्या ऐवजी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून हा रस्ता वडगाव सावताळ ते गाजदीपूर या सगळ्या 7 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो रस्ता शासनाने तो तो तयार करावा, लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि शासनाकडून तो निधी आणून ते काम त्वरित लवकरात लवकर चालू करावं. यासाठी जे काही या गावचे सरपंच संजय सुदाम रोकडे आज तिसरा दिवस झाले उपोषणाला बसलेले आहे. त्या उपोषणाला आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी त्यांना पाठिंबा त्या दिलेलाच आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहेच. निश्चितपणे त्यांच्या प्रयत्नाला यश येईल अशा पद्धतीची एक माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा गाजदीपूर वासियांना आरोग्याच्या आणि रस्त्याच्या सोयी उपलब्ध करून देण्यामध्ये सरकारने कोणत्याही प्रकारचे हलगर्जीपणा करू नये अशा पद्धतीची माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी रामदास सातकर, मौजे गाजदीपूर, तालुका पारनेर येथील रहिवासी असून आज या ठिकाणी वडगाव सावताळ गाजदीपूर ग्रामपंचायतचे सरपंच, गावचे सरपंच गेली 3 दिवसापासून काही विविध विषयावर मार्गी लागावा यासाठी ते गेले 3 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत या ठिकाणी. त्या संदर्भात गाजदीपूर, वडगाव सावताळ ते गाजदीपूर हा जे एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे रस्ता. मूलभूत दळणावळणासाठी गाजदीपूर ते वडगाव सावताळ गेली 75 वर्षापासून स्वतंत्र झाल्यापासनं आपल्या या गावाला रस्ताच नाही आहे येण्या जाण्यासाठी. तर तो का नाही आहे? तर वरिष्ठ पातळीवर जर चर्चा करण्यासाठी गेले तर ते म्हणतात तुमचे फॉरेस्टची अडचण आहे, फॉरेस्टमधून रस्ता जात नाही. तर गेली 1.5 वर्षापासून आम्ही गाजदीपूर ग्रामस्थ हे करून तो मंजुरी आम्ही आणलेली आहे. मंजुरी आणूनसुद्धा काही प्रशासन किंवा काही प्रतिनिधी म्हणजे खासदार असतील, आमदार असतील किंवा काही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती या लोकांनी मोठ्या प्रमाणात ते पुढं मार्गी जाण्यासाठी काहीच हे हालचाल नाही केली. त्यामुळे सरपंचांच्या माध्यमातून संजय रोकडे हे गेले 3 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळं आम्ही सगळं ग्रामस्थ, गाजदीपूर ग्रामस्थ त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज सकाळपासून 8 वाजल्यापासून इथं उपस्थित आहे. तर सर्वांच्या वतीनं त्यांना किंवा शासनाला एक आम्हाला सांगू इच्छित वाटते की गेली 75 वर्षापासून गाजदीपूर गावचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्या ठिकाणी रस्त्याचा नाही झालेला, शिक्षणाच्या बाबतीत आहे पण त्या दृष्टीने येण्या जाण्याची दळणवळणाची सुविधा, आरोग्याची सुविधा किंवा ज्या काय आदिवासी बांधव ज्या मोठ्या प्रमाणात राहतात, भिल्ल, धनगर ही वसाहत मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या त्यांना घरकुलं नाही आहेत. अशा विशेष विविध मागण्यांसाठी आम्ही सगळे ग्रामस्थ आज या ठिकाणी सरपंच साहेबांना देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर शासनाला एकच विनंती करायची आहे की गेली 75 वर्षापासून आम्ही एकदम पारतंत्र्यात राहत आहे, तरी त्याचा दखल शासनाने किंवा प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी घ्यावी ही मी सर्वानुमते त्यांना एक सूचना करत आहे. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.